नमस्कार, मी Kalpana, Isha Cakes and Kitchen चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा खेकड्याचा रस्सा बनवणार आहोत, तोही आम्ही बनवतो त्या पद्धतीने वाटण तयार करून. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी दीड किलो खेकडी घेतली आहेत. ती मी साफ करून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहेत. तर पाहू शकता, या लहान नांग्यापासून रस्स्यासाठी लागणारा स्टॉक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात ही लहान नांगी काढून घेतली आहेत. तर ही अशा प्रकारे बारीक करून घेतली आहेत. हे सर्व आता एका बाउलमध्ये ट्रान्सफर करू आणि यामध्ये आता ग्लासभर पाणी घालून घेऊ व हे चमच्याने हलवून घ्यायचं आहे. मिक्सरऐवजी तुम्ही खलबत्त्यामध्येही बारीक करू शकता. यानंतर आता एक दुसरा बाउल घेऊन गाळणीच्या सहाय्याने आपण हे गाळून घेऊ. तर पाहू शकता, गाळून झाल्यानंतर खेकड्यांचा कवचांचा असा भाग अजूनही शिल्लक राहतो. तो मी एकदा मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेतला आहे आणि थोडं पाणी ॲड करून मी परत गाळून घेतला आहे व्यवस्थित. आता व्यवस्थित गाळून घेतल्यानंतर कवचांचा राहिलेला भाग हा तुम्ही पाहू शकता, आपण फेकून देऊ. तर असा हा आपला खेकड्यांचा स्टॉक तयार आहे. आता आपण वाटणाची तयारी करूयात. तर इथे मी पाऊण वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत. तांबूस रंग येईपर्यंत अगदी अशा प्रकारे आपण ती दोन मिनिटे व्यवस्थित भाजून घेऊ आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. यानंतर आपण दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा जिरे आणि एक चमचे धने तडतडेपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊ आणि प्लेटमध्ये काढून घेऊ. यानंतर एक मोठा कांदा थोडं तेल घालून परतून घेऊ. कांदा आपण व्यवस्थित लालसर रंगावर भाजून घेऊ. यानंतर कांदा थोडा लालसर भाजल्यानंतर यामध्ये एक टोमॅटो, दोन इंच आले आणि पंधरा ते सोळा लसूण पाकळ्या दोन मिनिटे परतून घेऊ. आता हे सर्व थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये मूठभर कोथिंबीर घालून त्याचे वाटण बनवून घेऊ. तर इथे आपले वाटणसुद्धा तयार झाले आहे. आता रस्स्याला फोडणी देऊयात. इथे मी एक पातेलं घेतले आहे. आता यामध्ये दोन मोठे चमचे तेल ॲड करूयात आणि तेल थोडं गरम झाले की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्याचा रंग हलका चेंज झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला ॲड करून घेऊ. तसेच यामध्ये आपण तयार केलेले वाटण पण ॲड करून घेऊ.
तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. लक्षात घ्या, मसाले ॲड करताना आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. मी हे वाटण चांगलं पाच ते सात मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. आता आपण यामध्ये साफ केलेली खेकडी घालूयात आणि दोन ते तीन मिनटं चांगली मसाल्यामध्ये परतून घेऊयात. चांगलं दोन ते तीन मिनटं परतून झाल्यानंतर आपण तयार केलेला खेकड्यांचा स्टॉक आता यामध्ये ॲड करूयात. स्टॉकसोबतच इथे मी दीड ग्लास इतके गरम पाणी ॲड केले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मीडियम फ्लेमवर रश्श्याला छान अशी उकळी आल्यानंतर त्यावर असे झाकण ठेवून घेऊ आणि सात ते आठ मिनटे खेकडी व्यवस्थित शिजवून घेऊ. अगदी सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय रश्श्याला छान कट आला आहे, खेकडीसुद्धा छान शिजली आहेत. आता वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता तयार आहे आपला झणझणीत असा खेकड्यांचा रस्सा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा आणि Isha Cakes and Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.